जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा, लाख. जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
आज या ठिकाणी सर्व मराठा व्यापाऱ्यांनी जवळजवळ 25,000 पाणी बॉटल या ठिकाणी घेऊन सर्व व्यापारी त्या सभेसाठी जात आहेत. आणि विशेष सांगायचं म्हणजे व्यापारी तर जातच आहेत, पण ग्रामीण भागातून सुद्धा आमच्या गावगावचे लोक जास्तीत जास्त संख्येनं त्या ठिकाणी येतात. आणि उन्हाळा असल्यामुळं लोकांना पाणी मिळावं या दृष्टिकोनातून सर्व व्यापाऱ्यांनी सराठी येथे सर्व येणाऱ्या सभेला जनतेला पाण्याचं वाटप करणार आहेत आणि सर्व उत्साहामध्ये सर्व व्यापारी जात आहेत. या सभेला सर्व व्यापाऱ्यांचा, सर्व मराठा महासंघाचा, तसंच मराठा तरुणांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज नवा मोंढा नांदेड येथील सकल मराठा समाजाचे समाज व्यापारी बांधवातर्फे मनोज पाटील जरांगे यांची जालना येथे होणाऱ्या मराठ्यांची विराट होणाऱ्या सभेला नवा मोंढा नांदेड येथील सकल मराठा बांधवाच्या वतीने 25,000 पाणी बॉटल वाटपाचा आम्ही ठेवलेला आहे कार्यक्रम.
एकूण किती जण या सभेसाठी जाणार आहेत?
या मोंढा व्यापारी मोंढ्यातून इथून एक हजारो लोक नवीन मोंढा नांदेडमधून आम्ही जाणार. जवळपास एक 50 एक फोर व्हीलर आहे आमची आणि काही टेम्पो आहेत, टाटा एस आहेत, सर्व मिळून सर्व मित्रमंडळी सर्व आम्ही जाणार आहोत.